मी ठरवलं होतं का ऐंशी वर्षात मी काय केलं पाहिजे, मी ठरवलं आहे तसं, पण तुमचं पाहिल्यानंतर आता मी थोडंसं बदलून टाकन ते. एवढ्या या वयात सुद्धा एवढी तरुणाई, एवढी ताकद कशी आहे तर मला माहीत नाही. आणि इतकं त्याच्याबद्दल निष्ठा असावी, म्हणजे एखाद्या गोष्टीवर किती निष्ठा, किती आपली जिव्हाळा असावा, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे भारवी आहे. प्रचंड उत्साह आहे, प्रचंड त्यामध्ये लगन आहे. अशा या कार्यक्रमाला मला येता आलं नाही, त्याचं दुःखच आहे. पण हा कार्यक्रम असाच चालू ठेवावा. ही मंडळी आम्हाला भेटायला आली, एक नाट्यगृह पाहिजे. आमची इमारत दुसऱ्यासाठी करायचं ठरलं होतं आणि हे मंडळी पाहिल्यानंतर त्या म्या इमारतीचं रूपांतरच नाट्यगृहात करून टाकलं. एकंदरीत बत्तीस करोडची इमारत आता पंच्याहत्तर टक्केचं काम पूर्ण झालं. आणि तिथे जेव्हा पहिलं नाट्य होईल तेव्हा त्या नाट्याचा पहिला सगळा खर्च bachchukadu केल्याशिवाय राहणार नाही, त्याची सर्व जबाबदारी आमची राहील. आणि आज मी माजी जरी आमदार झालो, <laughs> माजी आमदार जरी झालो असलो तरी आमदार निधी जरी देता आला नाही तरी हे नाटक, ही संस्कृती अशी जिवंत राहावी. तुमच्याकडे पाहून तरुणांनी सुद्धा ऊर्जा यावी अशा यासाठी मी माझं पहिलं माजी आमदारकीचं मानधन या भरवीसाठी देणार आहोत. तर हे अधिक चांगल्या पद्धतीनं समोर चालू राहावं. तारांगण सुद्धा आपण उभं केलेलं आहे आणि ते मला वाटतं महाराष्ट्रातलं पहिल्या दुसऱ्या क्रमांकाचं राहील. किमान पन्नास करोडचं एकंदरीत ते तारांगण उभं राहतं, त्याचंही काम सुरू झालं आणि खूप सुंदर असं एकंदरीत सगळ्या टेक्नॉलॉजी आपण तिथं वापरल्या. त्याच्याने थोडा उशीर झाल्यानंतर ते आतापर्यंत झालं असतं. आणि आज सर्व मला वाटलं की पन्नास साठ लोकच असेल, पण खरं तुम्ही तुमच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. आखरी यांनी इथं किती काही धावपळ केली या मंचकावर, जतपर्यंत जाणते श्रोते भेटत नाही तोपर्यंत त्याला ताकद आणि ऊर्जा भेटू शकत नाही. एखाद्या सिनेमा कलाकार किंवा सिनेमा असला किंवा चित्रपट असला तर ती पाहण्यासाठी पैसे देऊन गर्दी होते, तर आमची अस्ति अस्मिता अस्तित्व ज्यामध्ये आहे त्याला आम्हाला वेळ काढून थोडंसं कसा वेळ देता येईल हे सुद्धा थोडं थोडं आपण शिकलो पाहिजे, थोडंसं डोक्यात ठेवलं पाहिजे. सगळ्या ह्याच्यात किती आनंद भेटन, किती मनोरंजन होईल याच्यापेक्षा मला वाटतं ती संस्कृती कशी टिकन याच्यासाठी आपल्याला काही गोष्टी वेळ देणं गरजेचं असतं. त्यांचं काम आर्थिकपणे अडणार नाही, पण तुम्ही जर आले नाही तर मग मात्र अडल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचं प्रचार आणि प्रसारक आम्हाला कसं होता येईल ते सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे. पैशानंच सगळ्या गोष्टी होते असं नाहीये. तुम्ही पैशापेक्षा मोठं काम केलेलं दिसतं मला, म्हणून मानाव तुमचे उपकार तेवढे कमीच आहे, कारण तुमची उपस्थिती यांची ऊर्जा दहा पट वाढवल्याशिवाय राहणार नाही याची नक्की आहे. आणि म्हणून तुमचे सुद्धा मी आभार मानतो. आणि मला इथं बोलावलं, दोन शब्द बोलण्यास मला संधी दिली. मला वाटलं पडल्यावर लोक बोलावत नसते, पण तुम्ही तरी बोलावलं. म्हणजे तुमचा काल मला एक जण भेटला, सेल्फी काढायला आला मग बच्चू तुमचा आज या वर्षी मी विधानसभेत भाषण नाही ऐकलं म्हणे. अरे म्हटलं मी पडलो, अरे मला माहीतच नाही म्हणे. म्हटलं तुला कसं काय माहित नाही? अरे म्हणा मी बच्चू कडूवर प्रेम केलं, तुमच्या आमदारकीवर केलं नाही आणि म्हणून ते माहित नाही. म्हटलं वा, ये भी बडी चीज होती है. माणसं पदानं मोठं होत नाही, कर्तृत्वानं मोठं होता आलं पाहिजे आणि ते मला करता आलं. गेल्या पंचवीस वर्षात कुठल्याही पक्षात कुठल्याही तटागटात न जाता लढता आलं आणि तुम्ही लढण्यासाठी जे काही सामर्थ्य ताकद आम्हाला दिली, या मातीचं नाव मोठं करण्यासाठी आम्हाला जे काही तुमचे जे काही आशीर्वाद भेटले त्यालाही मी नतमस्तक होतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि इथं दोन शब्द संपवतो.